आंधळेपणाचे ढोंग,वन विभागाचा भ्रष्टाचार उजेडात येण्याची शक्यता. अकोटवरून खुल्या अवैध जळतण लाकूड कोणत्याही प्रकारचे पास नसताना मोठमोठे ट्रक भरून अकोटवरून जळगाव जामोद वन विभाग यांच्या हद्दीतून बुऱ्हाणपूरला दररोज खुलेआम जात असल्याचं चित्रण दररोज पाहायला मिळत आहे. परंतु वन विभाग यांच्या तपासणी नाकावर कोणत्याही प्रकारची गाडी का तपासली जात नाही, हा मोठा प्रश्न या ठिकाणी तपासणी नाका व नाक्यावरील कर्मचारी यांच्या संदर्भात निर्माण होत आहे. गाडी नंबर MP 09 HF 7774 गाडी ही टुनकी ते लाडनापूर रस्त्याजवळ पकडून CCF साहेब व जळगाव जामोदच्या RFO काळे यांना भ्रमणध्वनीद्वारे माहिती दिली, परंतु तरीही गाडी पकडण्यात वन विभाग अधिकारी असमर्थ ठरतात. ही मोठी बाब आहे. भ्रष्टाचार तर नसेल असे अनेक प्रश्न जनसामान्यात निर्माण होत आहेत. वन विभाग यांचं बुऱ्हाणपूर यांच्यासोबत धागेदोरे असण्याच्या जनतेतून बोललं जात आहे. तरी वरिष्ठ अधिकारी या गाडीवर काय कारवाई करतात हे पाहणं जरुरीचं आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी अनिल सिंग चव्हाण, संपादक, जळगाव, बुलढाणा.
गाड़ी अकोट से आ रही और बुरहानपुर जा रही.
क्या रे?
मशीन का नाम तो मालूम है सर मेरे को.
हाँ.
मेरा नाम रम्मू खान है सर.
अच्छा, तुम्हारा नाम क्या है?
रम्मू खान.
और मालक का नाम?
मुमताज खान.
बुरहानपुर के?
जी, बुरहानपुर.
हाँ, ठीक है. गाड़ी, ये गाड़ी नंबर है ना?
हाँ, 7774.
77. ओके.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.